ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. निलेश तापकीर फाउंडेशनच्या माध्यमामधून लोहगाव इथे राज्यस्तरीय योगासन आणि मर्दानी खेळ स्पर्धा उत्स्फूर्तपणे पार पडल्या आहेत. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधनं जवळपास 750 खेळाडू उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी आमदार जगदीशजी मुळीक, ॲडव्होकेट रणजित सांगळे, उद्योजक वेद प्रकाशजी शर्मा यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. त्याचबरोबर संतोषजी खांदवे, विश्व हिंदू परिषदेचे हनुमंत खांदवे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे थानारामजी चौधरी तसेच पंकज काळे आणि सैन्य दलामधील आजी माजी अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या आधुनिक जगात आपण पारंपरिक खेळ विसरत चाललोय, त्यामुळे अशा स्पर्धांमुळे त्या खेळांना पुन्हा प्रस्थापित करण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे, असे माध्यमांशी बोलताना निलेश तापकीर यांनी म्हटलंय.
आमच्या फाउंडेशनची स्थापना 26 जानेवारी 2025 या रोजी झाली. तेव्हापासून आम्ही माजी सैनिक, खेळाडू, गरजवंत खेळाडू तसेच पौराणिक खेळ, जनसामान्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न या सगळ्यांमार्फत आम्ही काम करत आहे. काही महिलांना उद्योग निर्माण करून देण्याचंही काम आम्ही करत आहे. त्याचा मुख्य उद्देश असा आहे की त्यांना आत्मनिर्भर करणं. बऱ्याचशा ठिकाणी पुरुष प्रधान संस्कृती आहे, ज्याच्यामुळे पैसा फक्त पुरुषांच्याच हातात असतो. त्यामुळे महिलांना रोजगार दिले याचं कारण असं की महिला सशक्तीकरण, ज्यामुळे त्या आत्मनिर्भर होतील, हेच आमच्या फाउंडेशनचा उद्देश आहे. मी लोहगाव या भागात राहतो, ज्याच्यामध्ये भारतीय सैन्यातली आजी माजी खूप सैनिक आहेत आणि त्यांच्याबरोबर राहत असताना आपल्या पण एक देशभावना उफाळून येतात, ज्यामध्ये असं वाटलं की आपला 89वा स्वातंत्र्य दिन आहे, या दिनानिमित्त आपण त्यांनाही बोलून त्यांचा सन्मान केला पाहिजे. हे खरं याच्या मागचं कारण. आणि दुसरं कारण, हे खेळ का ठेवले तर बाकीचे सगळे खेळ आपण बघतो की सगळीकडेच असतात, पण योगासनाच्या स्पर्धा, त्याचबरोबर पौराणिक जे खेळ आहेत आपले मर्दानी खेळ, जे आता लोप पावलेले आहेत, त्याला पुनर्जीवित करणं ही माझ्या संस्थेची मी जबाबदारी मानतो आणि त्याला राष्ट्रीय खेळ म्हणून डिक्लेअर करावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून. खरं तर हेच खेळ आहेत जे महाराजांपासून चालत आलेले आहेत. ज्यांनी स्वराज्याची संस्थापना केली त्याच्या मागेही हेच खेळ होते किंवा हेच शस्त्र होते, ज्या शस्त्राच्या माध्यमातून आम्ही स्वराज्याची प्रतिष्ठापना केली. आपण त्याला विसरून फायदा नाही, आपण त्याला पुनर्जीवित केलं पाहिजे. 5 ते 95 वयोगटातली मुलं इथं आहेत आणि 95 वयोगटाचे वयोवृद्ध पण इथं आहेत. हे सगळे महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणावरून आलेले आहेत. कोण चिपळूण, कोण म्हणजे काही लोक गोव्यावरनं पण आलेले आहेत, मला आत्ता कळालं. चिपळूण, गोवा, जालना, औरंगाबाद अशा ठिकाणावरनं ते आलेले आहेत. यासाठी माझे सहकारी आहेत, अरविंद साळवे आहेत, आर्यन मेढे आहेत, त्याचबरोबर संजय शर्मा आहेत, अजून बरेचसे लोक आहेत ज्यांनी मला याच्यामध्ये मदत केली. दिसायला मी एकटा दिसतोय पण माझ्या मागे पूर्ण टीम आहे.
फाउंडेशनचं मेन अजेंडा असा आहे, खेळाडूंना प्रोत्साहन. काही खेळाडू असे पण मी आज पाहिले की ज्यांची घरची परिस्थिती हालाकीची आहे, पण त्यांना यायलाही पैसे नव्हते. आत्ता आल्यावर आणि आज तसं कळाल्यानंतर आम्ही त्यांची व्यवस्था लगेच आमच्या टीमनी केली. मग ते खेळापासून वंचित राहतात. येणाऱ्या दिवसात ते मोठे खेळाडू बनू शकतात, पण असल्या छोट्या कारणांमुळे ते वंचित राहतात. हे त्याचं मेन कारण, म्हणजे फाउंडेशन ते काम महत्त्वाचं करणार. दुसरं काम असं आहे की जे सैनिक आहेत, ज्यांनी खरी देशाची सेवा केली, त्यांच्यासाठी सेवा करणार. आणि महिला सक्षमीकरण म्हणजे त्यांना मजबूत बनवणं, आत्मनिर्भर महिला बनवणं, हे आपलं उद्देश आहे. आणि बाकी दैनंदिन जीवनातल्या अडचणी घेऊन लोक येतच असतात, ते आपण सोडवतोच. याचं महत्त्वाचं कारण असं, आपण खेळ घेतला योगासन हे आपल्या पतंजली जे होते त्यांनी निर्माण केलेला भारतातला योगासन, पण आज विदेशातली लोक करतायत ते म्हणून परत आपण भारतामध्ये ते करण्याचं सुरुवात केलेली आहे. आणि योगासनाने तुमचं आयुष्य पूर्णपणे निरोगी राहतं आणि विना औषध, म्हणजे त्याला वेळेची गरज नाही, जिमला पैसेही भरण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ते इझिली अवेलेबल. तुम्ही श्रीमंत आहे का गरीब आहे याचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे योग करणं आणि खेळ, मी स्वतःही खेळाडू होतो शाळेत असताना, त्याच्यामुळे खेळाडू एक वृत्ती आहे ज्याच्यामुळे प्रत्येक खेळ हा प्रिय वाटतो, त्याच्यामुळे हे सगळं करतो.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.